नंदुरबार येथील एका शिक्षकाला धुळे येथील एका तरुणीने फेसबुक फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून आपल्या मोहळ जाळ्यात फसवत आपल्या मित्राच्या साथीने बारा लाख रुपये खंडणी मागण्याचा प्रकार घडला. धुळे शहरातील एका तरुणीने फेसबुकवर नंदुरबारच्या एका शिक्षकाची मैत्री केली. मैत्री घट्ट झाल्यावर तिने शिक्षकाला धुळे येथे भेटीसाठी बोलावलं. बारा जानेवारी रोजी शिक्षक तरुणीच्या घरी पोहोचले. यानंतर तरुणीने अंगावरील कपडे काढून शिक्षकाला गोंधळात टाकले. त्याचवेळी तिच्या साथीदारांनी छापा टाकल्याचं नाटक करून शिक्षकाचा निवस्त्र व्हिडिओ बनवला. हा व्हिडिओ समाजमाध्यमांवर प्रसारित करण्याची धमकी देत शिवीगाळ करून बारा लाख रुपयांची खंडणी मागण्यात आली आणि शिक्षकाचा मोबाईल हिसकावून घेण्यात आला. सदर घडलेला प्रकार शिक्षकाने धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार यांना घटनाक्रम सांगितल्यानंतर पोलिसांनी नंदुरबार शहरातील धुळे चौफुलीवर सापळा रचला. चौघे आरोपी कारमधून आले असता त्याचवेळी पोलिसांनी छापा टाकत देवेश दीपक कपूर एकोणावीस, तिरुपती नगर, देवपूर, धुळे, हितेश ज्ञानेश्वर बिन्हाडे वय एकोणावीस, तिरुपती नगर, देवपूर, धुळे, हर्षल गोपाल वाघ वय एकवीस, भगवा चौक, रावेर, जिल्हा धुळे, विनय देवानंद नेरकर तेवीस, फॉरेस्ट कॉलनी, देवपूर, धुळे यांना अटक करण्यात आली आहे. चौघांसह धुळे शहरातील तरुणीविरोधात देवपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकानं हा गुन्हा उघडकीस आणला. या पथकात वरिष्ठ निरीक्षक श्रीराम पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश पाटील, हवालदार मायू सोनवणे, संदीप पाटील, पंकज खैरमोडे, चेतन बोरसे आणि चालक संजय सुरसे यांचा समावेश होता. या प्रकरणामुळे धुळे व नंदुरबार शहरात खळबळ उडाली असून याआधीही या संबंधित टोळीनं इतरांना ब्लॅकमेल केल्याचं उघड होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. ब्युरो न्यूज Bedhadak Mi Marathi, Nandurbar.